प्रश्न पहिला, भारतातील क्षेत्रफळानुसार तिसऱ्या क्रमांकाचे राज्य कोणते? पर्याय आहे ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी राजस्थान, डी मध्य प्रदेश. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए महाराष्ट्र. प्रश्न दुसरा, भारतीय राज्यघटनेत एकूण किती कलमे आहेत? पर्याय आहे ए 395, बी 448, सी 465, डी 470. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 448. प्रश्न तिसरा, पाण्याचे रासायनिक सूत्र खालीलपैकी कोणते आहे? पर्याय आहे ए H2O, B CO2, C O2, D NaCl. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए H2O. प्रश्न चौथा, पहिले महायुद्ध कोणत्या कालावधीत झाले? पर्याय आहे ए 1914 ते 1918, बी 1939 ते 1945, सी 1812 ते 1815, डी 1901 ते 1905. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए 1914 ते 1918. प्रश्न पाचवा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहे ए 1914, बी 1885, सी 1818, डी 1916. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1885. असेच दररोज नवीन GK पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कधी घेण्यात आल्या? पर्याय आहे ए 1914, बी 1885, सी 1951, डी 1916. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 1951. प्रश्न सातवा, प्लेग हा आजार कोणत्या सूक्ष्मजंतूंमुळे होतो? पर्याय आहे ए जीवाणू, बी विषाणू, सी बुरशी, डी प्रोटोजोआ.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए, जीवाणू. प्रश्न आठवा, पाण्याची सर्वात घनता कोणत्या तापमानाला असते? पर्याय आहे ए 0 डिग्री सेल्सिअस, बी 100 degree Celsius, C 4 degree Celsius, D 10 degree Celsius. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, 4 डिग्री सेल्सिअस. प्रश्न नववा, भारतातील कोणत्या राज्यातील एक माणूस दगड खातो? पर्याय आहे ए बिहार, बी कर्नाटक, सी राजस्थान, डी मध्य प्रदेश. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न दहावा, भारतातील योजना आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? पर्याय आहे ए 1947, बी 1950, सी 1965, डी 1991. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी 1950. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता होता? पर्याय आहे ए इन्सॅट 1A, B Bhaskar A, C Aryabhata, D Rohini. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.